राज्य सरकारनं २ सप्टेंबर २०२५ रोजी हैदराबाद गॅजेटियरच्या आधारे मराठा समाजाला सरसकट कुणबी, मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा अशा जातीची प्रमाणपत्र देण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे संपूर्ण कोकणात संतापाची ज्वालामुखी ठरत आहे. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे, पालघर, मुंबई आणि उपनगरातील सर्व तहसील कार्यालयांवर सोमवारी कुणबी समाजोन्नती संघ आणि ओबीसी संघर्ष समन्वय समितीच्या नेतृत्वाखाली हजारोंच्या संख्येनं संतप्त कार्यकर्त्यांनी धडक देत निवेदनं सादर केली. कुणबी समाजासह ओबीसी प्रवर्गातील विविध संघटनांनी हा निर्णय आरक्षण संपवण्याचा सरकारचा कट असल्याचा आरोप केलाय. मराठा समाजाला कुणबी दाखले देण्याचा निर्णय मागे घ्या, अन्यथा उग्र आंदोलन छेडू, असा इशारा रायगड जिल्हा कुणबी समाज अध्यक्ष शिवराम महाबळे आणि रायगड ओबीसी सेल अध्यक्ष सुरेश मगर यांनी दिलाय. अलिबाग, म्हसळा, मुरुड, महाड, कर्जत, रोहा इथेही आक्रमक भूमिका. मुरुडमध्ये संतप्त महिलांनी आणि कार्यकर्त्यांनी तहसील कार्यालयाबाहेर मोठ्या संख्येनं जमून सरकारविरोधात घोषणा दिल्या. महाडमध्ये मोर्चाला परवानगी नाकारल्यानंतरही पदाधिकाऱ्यांनी तहसीलदारांना निवेदन देत संताप व्यक्त केला. तर कर्जत येथे ओबीसी समाज संघटना महासंघानं प्रांताधिकारी आणि तहसीलदार यांना निवेदन देत खोट्या नोंदींवर कुणबी दाखले देऊ नका अशी मागणी केली. रोहा तालुक्यात कुणबी आणि ओबीसी समाजाच्या शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत तहसीलदारांना निवेदनं देण्यात आले. यावेळी मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागण्यांवर सरकार वारंवार दबावाखाली झुकत आहे, ओबीसींच्या हक्कांवर गदा येणार आहे, असा इशारा देण्यात आला. सरकारवर पक्षपातीपणाचा आरोप. ५ मे २०२१ रोजी सर्वोच्च न्यायालयानं मराठा समाजाला आरक्षण नाकारलं होतं. तरीही सरकार मराठ्यांच्या दबावाखाली ओबीसी आरक्षणावर गदा आणत असल्याचा आरोप संघटनांनी केलाय. मराठा आणि कुणबी या दोन स्वतंत्र जाती आहेत. कोकणात रोटीबेटी संबंधही नाहीत. मग सरसकट कुणबी दाखले देण्याचा निर्णय घटनाबाह्य आहे, असं निवेदनात स्पष्ट केलंय. मुख्यमंत्र्यांना १५ दिवसांची मुदत. दिलेल्या निवेदनांमध्ये मराठा समाजाला कुणबी दाखले देण्याचा शासन निर्णय तात्काळ रद्द करावा, ओबीसींची स्वतंत्र जातनिहाय जनगणना घ्यावी, खोट्या नोंदींवर दिलेली सगळी प्रमाणपत्र रद्द करावीत, अशा प्रमुख मागण्या आहेत. सरकारनं १५ दिवसात निर्णय घेतला नाही तर कोकणभर बाजारपेठा बंद, महामार्ग रोको आणि आझाद मैदानावर महाआंदोलन उभारू, असा इशारा संघटनांनी दिलाय. मुंबईतील कुणबी समाजोन्नती संघात १८ सप्टेंबर रोजी महासभा होणार असून त्यानंतर राज्यव्यापी आंदोलनाचं बिगुल फुंकलं जाणार आहे. आता लढाई रस्त्यावर होणार असं जाहीर करण्यात आलंय. प्रमुख मागण्या: मराठा समाजाला सरसकट कुणबी दाखले देणारा GR रद्द करा, ओबीसींची जातनिहाय जनगणना करा, खोट्या नोंदींवर दिलेले दाखले रद्द करा, पेजे समितीच्या प्रलंबित मागण्या पूर्ण करा, शिक्षण, नोकरीमध्ये ओबीसींना प्रलंबित हक्क द्या, ओबीसी विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह, शिष्यवृत्ती लागू करा.
यूट्यूबवर सुद्धा रायगड टाइम्स सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.